नमस्कार, मी इंदापूर बोलतोय. होय, मी बदलत आहे. गेली 10 वर्ष मी सातत्यानं विकासाच्या दिशेनं जात आहे. नवनवीन प्रकल्प, नवनवीन योजना माझ्या इंदापूरला येत आहे. रस्त्याचा प्रश्न असो किंवा शाळेचा प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा ड्रेनेजचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न, या सर्व प्रश्नांचं उत्तर आता मिळालं आहे. ते म्हणजे आमदार दत्तात्रय मामा विठोबा भरणे. 2014च्या आधीचं इंदापूर आणि आताचं इंदापूर यात जमीन आसमानाचा फरक आहे. येथील जनतेला तसेच बाहेरून येणाऱ्या प्रवाशांना नक्कीच हा बदल जाणवत आहे. याबद्दल सर्वप्रथम आमदार दत्तात्रय विठोबा भरणे यांचं आभार मानतो. इंदापूर बाजारपेठ आणि इंदापूर बाजारपेठेचा हा रस्ता यासाठी मामांनी निधी उपलब्ध